अरे रिक्षाला सोडून रिक्षा रिक्षा ठोकून चाललाय.
तुम्हाला थांबायला सांगितलं की नाही? तुम्हाला थांबायला सांगितलं, तुम्ही थांबायला पाहिजे होती गाडी.
तुम्हाला थांबायला सांगितलेलं.
तुम्ही नाही थांबली, तुम्ही पळवली, चोरासारखी पळवली गाडी तुम्ही.
तुम्ही गाडीत ना असं गाडी
गाडी पळवली तुला.
तुम्ही चोरासारखी पळवली गाडी.
आज रोजी मध्यरात्री 2 ते 3 वाजेच्या दरम्यान कोपरी पोलीस स्टेशन येथे तक्रार प्राप्त झाल्यानुसार अष्टविनायक चौक कोपरी या ठिकाणी जाऊन पोलिसांनी खात्री केली. त्या ठिकाणी उमेदवार हे मतदारांना पैसे आणि दारूचं वाटप करत आहेत अशी तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने निवडणूक विभागाचे फ्लाईंग स्क्वॉड भरारी पथक यांना पाचारण करून त्या अनुषंगानं खात्री केली. त्यामध्ये उमेदवार kedar dighe यांच्या वाहनाची आणि त्याच्यासोबत असलेल्या दुसऱ्या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये 10 दारूच्या बॉटल आणि 52,000 रुपये रोख आणि निवडणूक प्रचाराचे साहित्य असे साहित्य मिळून आले. त्या अनुषंगाने भरारी पथकाने त्यांची कारवाई केली आहे. भारतीय न्याय संहिता कलम 174 अन्वये श्री kedar dighe व इतर 8 यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या अनुषंगाने पुढील कारवाई करत आहोत.